नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राहुरी कारखाना येथून चारचाकी पिकअप वाहनाची झाली चोरी. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असून चोऱ्या माऱ्या करणे यांच्या संख्येत देखील वाढ होताना दिसून येत आहे. अशातच राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिका नगर भागातील असणारे रहिवासी तसेच राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे यांच्या मालकीची असणारी घरासमोर लावलेल्या अवस्थेत असणाऱ्या पिकअप वाहनाची रात्री 1 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी घटना घडली आहे असे वृत्त मिळत आहे. रामचंद्र काळे यांच्या मालकीची MH 16 B 7798 या क्रमांकाचे दूध संकलनासाठी वापरात असलेली चारचाकी पिकअप वाहन हे त्यांच्या राहत्या घरासमोर लावले होते. अज्ञात चोरट्यांनी हे पिकअप वाहन चोरून नेले आहे. त्याबद्दल राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती समजत आहे. या घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरातील नागरिकांमध्ये चोरांच्या भीतीने घबराट पसरली असून चोरांची त्यांनी धास्ती त्यांना धरली आहे अशी माहिती मिळते. अनेक दिवसांपासून राहुरी फॅक्टरी परिसरात चोरट्यांचे प्रमाण देखील वाढले आहे हे विशेष आहे. मागील महिन्यातच अंबिका नगर येथे घर फोडून चोरट्यांनी मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडून गेली आणि आता पुन्हा तेच. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून चोरट्यांना पायबंद घालावा अशी मागणी उद्योजक प्रशांत काळेसह परिसरातील नागरिक करत आहेत. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.